तर नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे एकटाजीवसदाशिव. तर मी video तर बनवायला सुरुवात केली आहे, पण नेमकं सुरुवात कुठून करू आणि मी कसं सांगू हेच कळत नाही आहे मला. तर मी प्रयत्न करते, काही चुकलं चुकीचं बोललं असेल तर प्लीज समजून घ्या मला, कारण मी सगळ्यांना सांगितलं होतं की जुलैच्या फर्स्ट आठवड्यामध्ये मी video बनवणार आहे की मी माझं चॅनलचं नाव एकटाजीवसदाशिव असं का ठेवलं आहे त्याचं मी सांगणार आहे. तर ती सुरुवात करते मी, पण सुरुवात करण्याच्या आधी मला असं सांगावं वाटतं की आपण स्वातंत्र्य भारतामध्ये जन्माला आलो आहे आणि इथे लोकशाही आहे. आणि मग मला असं म्हणायचं आहे की चॅनलचं नाव असू द्या किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपण कसं जगवाय जगायचं, काय करायचं, हा प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. तरीसुद्धा माझे जे चांगले सबस्क्रायबर आहेत, जे माझ्याशी चांगलं बोलतात, माझ्याशी चांगलं वागतात, मी त्यांच्यासाठी म्हणून हा video बनवत आहे. तर मला सांगण्याचं हेच कारण आहे की मी चॅनलचं नाव जे ठेवलं आहे एकटाजीवसदाशिव, याचं रिझन तर आहेच की मी हा असं का ठेवलं आहे की एकटाजीवसदाशिव, कारण ह्याच्यावर मला खूप जणांचे खूप प्रश्न आले की तू एकटीच राहते का, तुझ्या लाईफमध्ये कोणी नाही का, तुझं लग्न झालं का नाही, असे खूप प्रश्न आले आहेत की तुला लेकरं बाळं आहेत का, तुझं लग्न झालं तर तुझे लेकरं बाळं आहेत का, तुझा नवरा काय काम करतो, असं भरपूर, तू तुझ्या कमाईचं साधन काय आहे, तुझं घर कसं चालतं, असे भरपूर भरपूर असे प्रश्न आले आहेत. आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी थोडक्यात देण्याचा प्रयत्न करत आहे. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा. मला कुणाचंही मन दुखवायचं नाही आहे किंवा कुणाला आगाव असं बोलायचं वगैरे नाही आहे. फक्त मी माझ्या परीने मी video बन बनवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओला सुरुवात करते मी. सांगते की मी एकटा जीव आणि सदाशिव असं माझ्या चॅनलचं नाव का ठेवलं आहे. तर मला प्रत्येकाला विचारायचं आहे, एखाद्या मुलीच्या आयुष्यामध्ये तीन तीन असे व्यक्ती इम्पॉर्टंट असतात. एक असते आई, त्याच्यानंतर असतात वडील, वडिलांच्या न नंतर असतं तिचं लग्न झाल्यानंतर तिचा नवरा किंवा हजबंड. तर माझ्या आयुष्यामध्ये दोन पर्सन तर नाही आहेत, एक आहे आई आणि एक आहे वडील. तर माझ्या लाईफमध्ये ना मला आई वडील नाही आहेत. माझी माझी आई माझ्या लग्नाच्या आधीच जस्ट एक का दीड महिना आधी वारलेली आणि त्या रिझनच माझं लग्न झालेलं की माझी आई वारली आणि म्हणजे वर्षाच्या आत मुल मुलीचं लग्न किंवा घरामध्ये एक मंगल कार्य मंगल कार्य करावं म्हणून माझ्या वडिलांनी माझं लग्न लावून दिलं. आणि माझं लग्न अशा ठिकाणी लावलं की जिथे मला ॲडजस्ट करायला मला ॲडजस्ट करायला खूप असा खूप म्हणजे तकलीफ झाली किंवा असं म्हणू शकतो की ॲडजस्ट करायला मला जवळजवळ माझं जवळजवळ ती तीन चार वर्ष तर सहज गेले असतील मला. तर कारण मी महाराष्ट्रामध्ये माझं लहानपण जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आणि मला माझं लग्न लावून दिलं माझ्या वडिलांनी आंध्रामध्ये. तेव्हा आंध्रा होता, आता तेलंगणा झालं, तर मी हैदराबादमध्ये राहते. तर त्यामुळे इकडचं खाद्य संस्कृती, वागणं, लेवणं, बोलणं आणि इकडचं म्हणलं तर खूप खूप असं डिफरंट आहे. आपल्याला प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्ट करावं लागतं, सांभाळून घ्यावं लागतं, सगळ्या गोष्टी व्हायच्या. आणि त्यासाठी मग मला असं एकटं एकटं असं फील व्हायचं. म्हणजे मस माझी आई माझी आई आई जेव्हा माझ्या लाईफमधून गेली तेव्हापासून माझ्या लाईफमध्ये एकटंपणा जे असतो तो आलेला. मग त्याच्यानंतर माझे वडील वारले. त्याच्यानंतर वडील वारल्याच्या नंतर मी एकदम असं डिप्रेशनमध्ये गेलेली की जे गोष्ट मी प्रत्येक गोष्ट जी सहन करत होते, जे ॲडजस्ट करत होते, प्रत्येकाचं जे बोल जे सासरी गोष्टी असतात की बोलल्या जातात, तर सगळ्या गोष्टी मी माझ्या वडिलांसाठी सहन करायचे. आणि माझ्या लाईफमधून तीच व्यक्ती निघून गेली. <laughs> तीच व्यक्ती निघून गेल्यानंतर त्या मुलीच्या आयुष्यामध्ये असं जगण्यासारखं असं काहीच राहिलं नाही. असं असं मला फील व्हायचं की माझ्या आयुष्यामध्ये आता जगण्यासारखं वगैरे काहीच नाही आहे. मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी एकदम डिप्रेशनमध्ये गेलेली. एकटं एकटं ठेवायची मी स्वतःला, एखाद्या रूममध्ये असं एकटं दरवाजा लावून सनी बसायची, काहीच करायची नाही. म्हणजे एकदम डिप्रेशनमध्ये की आता माझं जगणं असं नकोच मला, मला हे आयुष्य नकोच, मी असंच राहायची. आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं माझ्या मिस्टरांनी माझी साथ दिलेली आणि मग मला बिझी ठेवण्यासाठी म्हणून त्यांनी काय केलं की मला एक यूट्यूब चॅनल खोलून दिलं. यूट्यूब चॅनल खोलून दिलं, पण माझं त्याच्यामध्ये मन लागायचं नाही. मी थोड्या वेळ म्हणजे असं हे करायची, एखादी video वगैरे टाकायची, पण तिथे मन लागायचं नाही. मग असंच एखादी वर्ष गेला. एखादी वर्ष गेल्यानंतर काय झालं की अचानकच माझ्या मिस्टरांना माझ्या लाईफमध्ये एक माझी आई नाही आहे, नंतर मा माझे पप्पा जे वडील असतात ते पण नाही आहेत. आणि एकदमच अचानक असं माझ्या मिस्टरांना अटॅक आला. तर मला असं वाटलं की नाही, माझं आता सगळं संपलं, की माझ्या आयुष्यामध्ये असे एकच व्यक्ती होती ज्याच्यासोबत मी भांडण करू शकते, मनातली गोष्टी सांगू शकते, हसू शकते, रडू शकते. ती व्यक्तीसुद्धा आता माझ्या लाईफमध्ये राहणार नाही. मग असं काही झालं ते त्या सिच्युएशनमध्ये जवळजवळ आठ दिवस आठ दिवस माझ्यावर असा अशी वेळ आलेली की एक माणूस असं मला कोणी असं साथ दिलं नाही. ते सिच्युएशन मी स्वतः हँडल केलेलं. स्वतः हँडल करून मी माझ्या नवऱ्याला असं कसं वाचून आणलं आणलं आहे ना ते मला माहीत आहे. मी ते स सांगू शकत नाही, कारण मला या व्हिडिओमध्ये रडायचं वगैरे नाही आहे किंवा कुणाला असं मन दुखेल असं काही कुणाला बोलायचं नाही आहे. जे नातेवाईक आहेत काही आहेत कुणाला असं मला दोष द्यायचा नाही आहे, कारण ज्याचं त्याचं नशीब असतं, ज्याच्या त्याच्या लाईफमधल्या जे गोष्टी असतात, जे काय बोलतात त्याला अडचणी आहेत ते ते खुदच हँडल करावे लागतात. तर ते हँडल झाल्या. मग त्याच्यानंतर एकदम असं त्या सिच्युएशनमध्ये ना मी चॅनल तर ऑलरेडी माझं चालू होतं, पण मी video वगैरे टाकत नव्हती. मग मला एकटं असं खूप वाटायला लागलं. मी मनातल्या गोष्टी काहीतरी सांगायचं, कुठेतरी करमणूक वगैरे करायची, असं करण्यासाठी म्हणून सनी मी जस्ट चॅनलचं नाव अगोदर माझ्या चॅनलला नॉर्मल होते, सब वगैरे जास्त नव्हते, जस्ट कॉमेडी video वगैरे टाकायची मी, ब्लॉग वगैरे तेवढं काही बनवत नव्हती. आता पण मी ब्लॉग वगैरे जास्त बनवत नाही, पण जेव्हा माझ्या मिस्टरांना अटॅक आला तेव्हा मी जस्ट चॅनलचं नाव जे असतं फक्त मा मला मी माझ्या लाईफमध्ये जे अडचणी आल्या, जे गोष्टी झाल्या, तर जस्ट एक म्हणून सनी नाव चेंज केलं की एकटाजीवसदाशिव, कारण मी एकटीनं सगळ्या गोष्टी हँडल केल्या आहेत. मी कसं म्हणजे माझ्या माझ्यावर जे घडलं आहे की मी एकटी, मला एकटं फील झालेलं आहे, म्हणून मी ते चॅनलचं नाव तसंच ठेवलं. आणि देवाची कृपा असेल किंवा माझं माझी जी वेदना असेल ते देवाला कळाली असतील आणि एकदमच माझं चॅनल जे आहे ते ग्रो करायला लागलं किंवा सब वाढायला लागले, म्हणून मी चॅनलचं नाव चेंज नाही केलं. आता सगळेजण म्हणतात की तुझं लग्न झालेलं आहे का? हो, तर माझं लग्न पण झालेलं आहे, मला देवाच्या कृपेने दोन सुंदर मुलं पण आहेत. तर मला एवढंच सांगायचं आहे की चॅनलचं नाव जे ठेवलेलं आहे की ज्याचं त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे की चॅनलचं नाव काय ठेवायचं किंवा आपण आपल्या चॅनलवर काय टाकायचं, कसं बोलायचं. मी लाईव्ह घेते, मला सगळ्याशी बोलून चांगलं वाटतं, लाईव्हच्या माध्यमातून मी सगळ्याशी कनेक्ट राहते, म्हणून मी जास्त video कमी बनवते पण लाईव्ह घेते, कारण मला जे चांगले सबस्क्रायबर आहेत, मी सर सतत म्हणते जे चांगले सबस्क्रायबर आहेत, जे स्वतः मला पहिल्यापासून जे बहीण मानतात किंवा माझे ताई जे भाऊ आहेत ते माझ्याशी अगदी छानपणे कनेक्ट आहेत, त्यांच्याशी बोलून मला मन मोकळं होतं. कारण काय असं मला जी महागी व्यक्ती असते, जे आपल्या घरातल्या गोष्टी असू दे, आपल्या मनातल्या गोष्टी असते असू दे, मी कुणाशी शेअर करू शकत नाही. मग जास्त माझे सबस्क्रायबर आहेत ना, त्यांच्याशी बोलून मला आनंद होतो, त्यासाठी मी लाईव्ह वगैरे घेते आणि म्हणून मी चॅनलचं नाव असं ठेवलं आहे एकटाजीवसदाशिव. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तुम्ही पुढचं video पण नक्की बघा की पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की माझ्या मिस्टरांना अटॅक का आलेला, त्याची कारणं काय आहेत आणि मी सांगणार आहे की अटॅक आल्यानंतर मी काय केलं किंवा त्यांचं जे ट्रीटमेंट आहे ती कशी झाली. तर video मिस करू नका तुम्ही, कारण मी त्याच्यामध्ये तुमच्या लाईफमध्ये पण अशा गोष्टी होऊ शकतात. माझ्या माझ्या एका व्हिडिओने जर तुम्हाला थोडी तरी मदत झाली तर मला वाटेल की मी थोडीसं थोडं तरी चांगलं काम केलं वगैरे. तर मिस करू नका video. तर video तुम्ही जर ह्या व्हिडिओच्या नंतर मी जो video टाकणार आहे, मी तो लगेच video टाकणार नाही, थोडा वेळ वेळ कालावधीचा गॅप देऊन तो video टाकणार आहे आणि तो video तुमच्यासाठी खूप फायदेशीर असणार आहे. कारण आता जी सिच्युएशन आहे, कारण अटॅक येण्याचं जज जे प्रॉब्लेम आहे ते खूप जणाला होत आहेत होत आहेत. माझ्या मिस्टरांना अटॅक आल्यानंतरही आमच्या जे नातेवाईकामधले आहेत त्यांना खूप जणाला अटॅक आलेला आहे. तर तुम्ही ही आणि यांच्यामुळं काय असे ना त्या लोकांनाही फायदा झालेला आहे. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही फायदा झाला तर मला आनंदच होईल. तर video मिस करणार ते तुम्ही नक्की बघा. मी सांगणार आहे त्याच्यामध्ये अटॅक येण्याची कारणं वगैरे सांगणार आहे, ट्रीटमेंट काय केली ते पण सांगणार आहे, कोणत्या हॉस्पिटलमध्ये त्यांचं ट्रीटमेंट झालेलं आहे ते पण सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये सध्याला तर एवढंच. व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर मी आणखीन एकदा माफी मागते, कारण मला जास्त video बनवता येत नाही. मी तरीही प्रयत्न केला माझ्या चांगल्या सबस्क्रायबरसाठी. तर video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाय. काळजी घ्या. नमस्ते.